नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण वेध या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी मॅडम आपले स्वागत करत आहे. आजच्या लेक्चरमध्ये पण आपण बीएडच्या द्वितीय वर्षातील महत्त्वाचा असणारा सब्जेक्ट म्हणजे प्राथमिक स्तरावरील शिक्षण व शिक्षकाची कार्ये हा जो विषय आहे त्यामधील महत्त्वाचे पॉईंट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा, याआधीही मी दोन व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन पाहू शकता. जास्त वेळ न घालवता आपण लेक्चरला सुरुवात करूया. आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत प्राथमिक शिक्षणाचे बालकाच्या सर्वांगीण विकासात स्थान व महत्त्व. प्राथमिक शिक्षणाचं काय महत्त्व आहे बालकाच्या सर्वांगीण विकासात, त्याची माहिती आज आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परीक्षेत हमखास या पॉईंटवर प्रश्न विचारले जातात. बघा, आधी समजून घेऊया पार्श्वभूमी. बालकाच्या सुरुवातीच्या जीवनात जर त्याला वाचन, लेखन, गणित हे जमले तर त्याच्या संपूर्ण आयुष्याची वाटचाल या गोळाबेरजेवर चालू शकते, कारण हीच ज्ञानसंपादनाची महत्त्वाची साधने असतात. व्यक्ती म्हणून त्याला स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची जबाबदारी पेलण्याचे सामर्थ्य निर्माण करायचे असेल तर प्राथमिक शिक्षणाचा पूर्ण उपभोग त्याला घेता आला पाहिजे. म्हणून प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत करून शासनाने घटनेत नमूद करून प्राथमिक शिक्षणाची आवश्यकता स्पष्ट करून दिली आहे. किंबहुना त्याशिवाय व्यक्ती आपल्या राहणीमानाचा दर्जा आणि जीवनमानाचा स्तर उंचवण्याचा किंचितही प्रयत्न करू शकणार नाही. यासाठी प्राथमिक शिक्षण महत्त्वाचे असते. प्राथमिक शिक्षणातून आपल्याला किमान काही गोष्टी व काही संस्कार होणे अत्यावश्यक असते. त्याद्वारे व्यक्तीच्या भावी आयुष्याची वाटचाल ठरते. महात्मा फुले, शाहू महाराज, सावित्रीबाई फुले, त्याचप्रमाणे ना गो क्र गोखले यांनी प्राथमिक शिक्षणाचा वसा उचललेलाच होता. त्या दृष्टीने तत्कालीन परिस्थितीचा विचार करता त्यांनी केलेले कार्य अनमोल आहे. प्राथमिक शिक्षण हे बालकाच्या 6व्या वर्षापासून सुरू झाले पाहिजे. तत्पूर्वी दिले जाणारे शिक्षण हे पूर्व प्राथमिक शिक्षण किंवा त्यालाच आपण बालशिक्षण असे संबोधले जाते. पहिलीपासून खऱ्या अर्थाने औपचारिक शिक्षण सुरू होते. या औपचारिक शिक्षणात अनेक सिद्धांत, संशोधने आणि वर्तनवादी दृष्टिकोनाचा विचार केलेला किंवा विचार केला गेलेला असतो. प्राथमिक शिक्षण कधीपासून सुरू होतं? 6 वर्षाचं विद्यार्थी झाला किंवा बालक 6 वर्षाचा झाला की प्राथमिक शिक्षण आणि त्याचप्रमाणे औपचारिक शिक्षण तिथून सुरू होतं. आणि 6 वर्षाच्या आधी जे आपण शिक्षण घेतो त्याला आपण काय म्हणतो? पूर्व प्राथमिक शिक्षण असं म्हटलं जातं. जगभरात शिक्षण क्षेत्रात जवळजवळ 100 वर्षातील मानसशास्त्रज्ञ संशोधनाच्या आणि वर्तनवादी दृष्टिकोनाचा समावेश केला आहे. त्यामध्ये Paulo Freire, Watson, J.B. Skinner या मानसशास्त्रज्ञांनी प्राण्यावर केलेल्या संशोधनाचे निष्कर्ष उपयोगात आणले. प्राथमिक शिक्षण काळात बालकाच्या सर्वांगीण विकासासाठी वेगवेगळ्या अंगाचा विचार होणे आवश्यक असते. तर ते वेगवेगळे अंगे कोणते आहेत ते आपण पाहणार आहोत. बघा, बालकाच्या सर्वांगीण विकासाची अंगे कोणकोणती आहेत बघा. पहिलं आहे ते म्हणजे शारीरिक, त्याचा शारीरिक विकास झाला पाहिजे, बौद्धिक विकास झाला पाहिजे, त्याचप्रमाणे भावनिक विकास झाला पाहिजे, मानसिक विकास झाला पाहिजे, सामाजिक विकासही विद्यार्थ्याचा किंवा बालकाचा झाला पाहिजे, कारक विकास झाला पाहिजे, भाषिक विकास झाला पाहिजे आणि रचनात्मक विकासही बालकाचा झाला पाहिजे. या सर्वांगीण विकासाची अंगे आपल्याला बालकामध्ये करायची आहेत. आपण आता मुद्दे पाहिले की शारीरिक विकासामध्ये कोणकोणते मुद्दे येतात ते आपण इथं पाहूया. बघा, शारीरिक वाढ आणि विकास यामध्ये काय असतं तर या अंतर्गत शरीराचा आकार, उंची, वजन, अवयवांची प्रमाणबद्धता, स्नायूची वाढ, स्थायी दात, आंतरिक अवयवांची वाढ, शारीरिक विकासावर परिणाम करणाऱ्या घटकासंदर्भात दखल घेतली जाते. त्यानंतर आणखी एक मुद्दा आहे आहार आणि त्याचे नियोजन. आता बालकाचं आहार आणि नियोजन कसं असलं पाहिजे, या अंतर्गत आहारातील भिन्नता, भिन्नतेची कारणे, जीवनसत्वांचा विचार, अन्न घटक, आहारातील अडचणी व त्या संदर्भात करावे लागणारे उपाय हे पालकांना व पाल्यांच्या माहितीसाठी निर्देशित केलेले असतात. शारीरिक विकासाचा जेव्हा शारीरिक विकास करायचा असतो तेव्हा ह्या सर्व मुद्द्यांचा विचार आपण केलेला असतो. त्याचप्रमाणे मुलांचे आजार, शारीरिक दोष या संदर्भात उपाय या विषयाअंतर्गत तुम्हाला काय करायचं आहे, मुलांच्या होणाऱ्या आजाराची आणि शारीरिक दोषांची कारणे विचाराधीन असतात. अपंगत्वाचे परिणाम, अपंगाचे व्यवस्थापन व पुनर्वसन, शारीरिक अपंगत्व, मतिमंद मुले, परिसरातील वातावरण यांच्या माध्यमाने कराव्या लागणाऱ्या उपायांची माहिती या अंतर्गत असते. आता आपण पाहिलं की शारीरिक विकासाशी संबंधित कोणकोणत्या कृती असतात, तर आता पाहूया आपण बौद्धिक विकासाशी संबंधित कोणकोणत्या कृती आहेत त्या. प्राथमिक शिक्षणामध्ये बालकाचे बुद्धी विकासाबाबत व बुद्धिमापनासाठी पुढील कृती करणे अभ्यासक्रमात समाविष्ट केलेले आहे. आता कोणती कृती करायची आहे तर बौद्धिक विकासामध्ये आपल्याला बुद्धिविकास आणि बुद्धिमापन या दोन कृती आहेत. तर बुद्धिविकासात काय आहे ते आपण इथे पाहणार आहोत. तर बुद्धीचे पैलू, कल्पनाशक्ती, संकल्पना समजणे, संकल्पना निर्मिती, अर्थ समजून घेणे आणि संवेदना या घटना येतात. त्याचप्रमाणे आणखी सांगता येईल की संवेदना अभावाचा परिणाम आणि लिंगभेद. आणि बुद्धिमापनमध्ये काय करायचं आहे, बुद्धीच्या अवस्था, बुद्धीबाबतचे गैरसमज, बुद्धिमापन कसोट्या, बुद्ध्यांकवाढीचे उपक्रम, कार्यकारण भाव समजून घेणे, बुद्धी व सर्जनशीलतेतील फरक, कल्पनाशक्तीला वाव देणे या सर्व मुद्द्यांचा विचार आपल्याला बालकाचा बौद्धिक विकास करताना लक्षात घ्यायचा आहे. त्यानंतर पहा, भावनिक विकासाशी संबंधित काही कृती आहेत, त्या कृती कोणकोणत्या आहेत ते सुद्धा आपण इथं पाहणार आहोत. तर बालकाचा भावनिक विकास कशा प्रकारे केला पाहिजे, भावना विकासाचे विविध टप्पे आपल्याला लक्षात घ्यायचे आहेत. मग भावना विकासामध्ये कोणकोणते टप्पे येतात तर विद्यार्थ्याची किंवा बालकाची भीती, राग, द्वेष, मत्सर, जिज्ञासा, आनंद अशा भावनांची निर्मिती आणि विकास होणे काय असतं, अपेक्षित असतं. भावनांना योग्य वळण लावण्यासाठी विविध उपक्रमाचे आयोजन केलेले असते. त्यासाठी पालक, शिक्षक संबंध व कौटुंबिक वातावरणासंदर्भात पालक बालक संदर्भातील जागरूकता निर्मितीचे तत्व अवलंबले जाते. हा पाहिला आपण भावनिक विकासाशी संबंधित असलेली कृती. आता पाहूया मानसिक विकासासाठी कोणकोणत्या कृती असतात त्या. मानसिक विकासासाठी असणाऱ्या कृतीमध्ये भावनिक व शारीरिक विकासाप्रमाणे मानसिक विकासाबाबत विविध कृतींच्या साहाय्याने अभ्यासक्रमाची रचना केली जाते. यामध्ये स्वत्व कल्पना, व्यक्तिमत्व विकास अवस्था, त्यानंतर स्वत्व विकास कक्षा, स्वाध्याय व सर्वांची गरज, भावनिक स्वावलंबन, शारीरिक स्वच्छता व निर्णय प्रक्रिया याबाबत विकास घडवून आणला जातो. त्यानंतर पाहूया सामाजिक विकासासाठी असणाऱ्या कृती कोणकोणत्या आहेत किंवा सामाजिक विकासामध्ये कोणकोणते घटक येतात. तर बघा, कुटुंब, समाज, मित्रपरिवार, सवंगडी, परिसर या संदर्भात वर्तणूक आणि भावभावनांची निर्मिती व आळा घालणे या कृती करून घेतल्या जातात. कुटुंबाबाबत, सवंगड्याबाबत आस्था, जवळीक वाटणे, इतरांसोबत मिसळणे, आदर्श स्वीकारणे, आपुलकी वाटणे, स्थिरमती होणे अशा कृतींची अपेक्षा केली जाते सामाजिक विकासामध्ये. त्यानंतर पहा, कारक विकासासाठी असणाऱ्या कृती. कारक विकास म्हणजे नेमकं काय? या प्रकारच्या कृतीमध्ये शरीरातील स्नायू आणि नसा यांच्या क्रियातल्या समन्वयाच्या कृतीचा समावेश होतो. डोळे, हात, मनगट, बोटे, स्नायू या अवयवासंदर्भातल्या कृतीसाठी संधी देणे, अभ्यास किंवा सराव करून घेण्याच्या कृती येतात. अशा प्रकारे कारक विकासामध्ये तुमच्या डोळे, हात, मनगट याचा अभ्यासात कसा वापर केला जातो, त्याचा सराव करून ती मजबूती कशी आणली जाते, या सर्वांचा विचार या कारक विकासामध्ये किंवा या विकासाच्या कृतीमध्ये केला जातो. पहा, त्यानंतर आहे भाषिक विकासासाठी कृती. भाषा विकासाचे अंगे कोणकोणते आहेत ते पहा. इतरांचे बोलणे समजून घेणे हे एक महत्त्वाचं आहे. शब्दसंग्रह वाढविणे, शब्दांचे वाक्य तयार करणे आणि उच्चार स्पष्ट करणे. त्यानंतर पहा, भाषा अभिव्यक्ती व संपर्काचे साधन. यामध्ये काय येते? प्रमाणित व बोलीभाषा, भाषा व शब्दसंग्रह, भाषा विकासावर परिणाम करणारे घटक जसं की जैविक घटक, शिक्षण, सामाजिक व आर्थिक परिस्थिती, लिंगभेद, जनसंज्ञापन साधने, तसेच विशिष्ट शब्दसंग्रहांतर्गत येणारे संख्यावाचक शब्द, समयवाचक शब्द, पैसेविषयक, सौजन्यशीलतेविषयक भाषा शब्द या सर्व गोष्टींच्या अनुकूलतेसाठी विकासासाठी शाळेत अनेक उपक्रम करावे लागतात. अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की प्राथमिक शिक्षणाचे बालकाच्या स्तरावर काय महत्त्व आहे किंवा बालकाचे प्राथमिक स्तरावर दिले जाणारे शिक्षण किती महत्त्वाचे आहे, त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टीचा समावेश होतो किंवा त्यामध्ये प्राथमिक शिक्षणातून बालकांना कोणकोणत्या गोष्टी दिल्या जातात किंवा कृती करून कुठल्या कुठल्या गोष्टी त्यांच्यात विकसित केल्या जातात, ही सर्व माहिती आपण आजच्या या लेक्चरमध्ये पाहिलेली आहे. राहिलेलं व्हिडिओ किंवा राहिलेले पॉईंट आपण पुढच्या लेक्चरमध्ये घेऊया. लेक्चर आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.